शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत VFD म्हणजे काय. आपल्या सोलर पंप आहे, आपला जो सोलर कंट्रोलर आहे, आपल्याकडे जो लागलेला सोलर पंप आहे, यासाठी VFD नेमकं काय काम करू शकतो. आता भरपूर शेतकरी बांधवाला असं वाटतं की VFD आपण जे आपली सिस्टम आहे ती AC DC करू शकतो, त्यावर AC motor चालवू शकतो किंवा करंटवर जे आहे ते आपलीकडे लागलेली जी एक्झिस्टिंग मोटर आहे त्याला जे आहे ते आपण लाईनवर रात्रीच्या वेळी त्या मोटरला चालवू शकतो. तर त्या संदर्भातली जी आहे ते आपण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं हे VFD संदर्भात असलेलं कन्फ्युजन हे दूर होणार आहे. भरपूर वेळा तुम्ही काय केलेलं आहे की ह्या VFDचं नाव ऐकलेलं आहे, कोणाच्याही म्हणजे माझ्याही व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही VFD वापरून सोलारला या या पद्धतीत कन्व्हर्ट करू शकता, AC to DC convert करू शकता, DC to AC convert करू शकता. तर त्याच VFD संदर्भातली थोडक्यात आज आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो बघा, सोलारचे कंट्रोलर, सोलार पंपाचे कंट्रोलर एक जवळपास 5 ते 6 टेक्नॉलॉजीनं ते कंट्रोलर बनलेले असतात, परंतु आपल्याकडं जे वापरात येतात ते टेक्नॉलॉजी म्हणजेच आता प्रामुख्याने सर्वात जास्त वापरली जाणारी टेक्नॉलॉजीज म्हणजे त्याच्यामध्ये MPPT technology ही एक टेक्नॉलॉजी त्यामध्ये वापरली जाते. त्यानंतर VFD, त्यानंतर एक GTS म्हणून आहे, याच्यानंतर एक स्मार्ट डिव्हाइस म्हणून आहे, त्यानंतर तुमचं जे आहे तर DSP म्हणून एक टेक्नॉलॉजी आहे. या भरपूर अशा एक 10 एक टेक्नॉलॉजी आहेत त्याच्यामध्ये वापरल्या जातात. प्रामुख्यानं आपल्याकडे ज्या सोलारमध्ये आहे ते VFD आणि MPPT टेक्नॉलॉजीनं हे जे आहे ते कंट्रोलर आपल्याकडं दिलेले आहेत. आता याच्यामध्ये काय होतं की MPPT टेक्नॉलॉजीने दिलेले जे कंट्रोलर आहेत, Maximum Power Point Tracking याचं जे काय आहे ते MPPTचा फुल फॉर्म होतो. त्यामध्ये जी काही टेक्नॉलॉजी आहे ते सोलर पॅनलकडून येणारा व्होल्टेज, जे काही पॅनलकडून येणारं सप्लाय आहे त्याला एक फिल्टर करते, त्याला एक म्हणजे ज्या मोटरला जसा सप्लाय पाहिजे तशाच पद्धतीला स्मार्ट सप्लाय बनवून ती समोर मोटरकडे पाठवत असते. ज्याही फ्रिक्वेन्सीवर सेट केली आहे त्याच फ्रिक्वेन्सीला ती काम करत आहे. एक फिक्स डिव्हाइस आहे, त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सीमध्ये बदल तुम्ही करू शकत नाही. आता VFD नेमकं काय काम करू शकते आपल्या सोलर पंपाच्या बाबतीमध्ये? VFD एक असा डिव्हाइस आहे त्याच्यामध्ये Variable Frequency Drive म्हणून त्याचा जो काय आहे तो फुल फॉर्म आहे. आता नावातच फ्रिक्वेन्सी त्याच्यामध्ये दिलेली आहे. फ्रिक्वेन्सी VFD ही फ्रिक्वेन्सी मॅनेजमेंट करण्याचं काम करते. उदाहरणार्थ मोटरची स्पीड त्याच्यामध्ये मॅनेज करता येते आपल्याला. त्यानंतर तुमच्याकडे ज्या लागलेल्या आता सोलार पॅनल आहेत त्या सोलार पॅनलवर जर तुम्हाला AC motor चालवायची असेल तर ती VFD द्वारे तुम्ही कंट्रोल करू शकता. VFD लावून तुम्ही तुमच्याकडे लागलेली सोलार तुमच्याकडे जी लागलेली करंटवरची मोटर आहे ती सोलारवर चालवू शकता. तर याच्यामध्ये काय असतं, VFD एक सोप्या एक डिव्हाइस बनलेला, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डायोड, विविध प्रकारचे मॉस्कूट वापरून जे आहे तर त्याला जे DC current to AC करंटमध्ये कन्व्हर्ट केलं जातं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये काय होतं की व्होल्टेज लॉसेस सुद्धा होत असतात. मिनिमम आउटपुट जे आहे ते 80% सॉरी 70 ते 80% आपल्याला आउटपुट त्या ठिकाणी मिळत असतं VFD कडून. आणि VFD वर जे आहे ते आता समजा 3 HP ला तुम्ही जर AC motor चालवण्याचे प्रयत्न करत असाल तर तिथे चालत नाही, परंतु याच्यामध्ये 5 HP आणि 7.5 HPचं जर बघायचं झालं तर काही प्रमाणात त्याच्यामध्ये जर 5 HP वर तुमची 230 व्होल्टची मोटर चालू शकते. त्याच्यानंतर 7.5 HP वर तुमची जी काय आहे ते 350 300 व्होल्टच्या वर चालणाऱ्या मोटर त्याच्यावर त्या VFD वापरून मोटर तुम्ही चालवू शकता. आता भरपूर शेतकरी बांधवाचं म्हणणं असतं की VFD वर आपण सोलारची मोटर VFD लावून सोलारची मोटर आपण करंटवर रात्रीच्या वेळी चालू शकतो का? तर त्याचं सरळ उत्तर आहे नाही, परंतु काही प्रमाणात ती मोटर चालवता येते. अशा आता भरपूर कंपन्यांनी काही VFD design केलेले आहेत, काही VFD त्यासाठी स्पेशली बनवलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेस AC output त्याला देत सॉरी AC input त्याला देत असाल, AC current देत असाल तर 3 फेज ते DC तो जनरेट करू शकतो आणि त्यावरती मोटर चालू शकते. परंतु यामध्ये जे आहे तर बिघाड होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं जास्त करून या भानगडीमध्ये म्हणजे रात्रीच्या वेळी जे आहे ते सोलारची मोटर करंटवर चालवण्याचे VFD मध्ये तुम्ही प्रयत्न करू नका. खूप कमी प्रमाणामध्ये अशा डिझाईन केलेले आहेत. हा, सगळ्यात बेस्ट कार्य करू शकते की तुमच्याकडे जे लागलेली AC motor आहे, जर तुमच्याकडे 7.5 HPचा प्लांट लागलेला आहे आणि तो बोरमध्ये आहे आणि तुम्हाला विहिरीवरली जी काही पाणबुडी मोटर म्हणतो आपण ती जर चालवायची असेल तर तुम्ही त्यासाठी VFD एक तुमच्यासाठी बेस्ट पर्याय त्यामध्ये ठरू शकतात. आता भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं येतं की या या कंपनीची इथे इथे VFD 2000ला भेटते, 4000ला भेटते, 5000ला भेटते. पण मित्रांनो, जेही स्वस्त तुम्ही जर घेत असाल तर ते तुमच्यासाठी धोकादायक आहे, कारण ज्या कंपन्या या टेक्नॉलॉजीमध्ये जवळपास 10-10 वर्षापासून काम करतात, 10-20 वर्षापासून मागील काम करतात, त्याच कंपन्याची तुम्ही VFD महाग लागली तरी तुम्ही घ्या, जेणेकरून तुमचं जे काही इक्विपमेंट आहे त्याला धोका होणार नाही. कारण याच्यामध्ये विषय कसा येतो, DC to AC convert करण्यासाठी एक सर्किट असतं. आता ते आपण नंतर एक एक्सप्लेन करणारच आहे, आपल्या डिजिटल बोर्डवर वगैरे ते आपण घेणारच आहे. याच्यामधलं जे सर्किट असतं ते विविध प्रकारचे डायोड, विविध प्रकारचे मॉस्कुट वापरून जे आहे ते आपली जे डायरेक्ट करंट असतो त्याला वेव्ह मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. या ठिकाणी प्युअर वेव्ह तुम्हाला मिळत नाही. अशा वेळेस काय होतं की मोटर आवाज देणे, मोटर गरम होणे असे प्रकार त्याच्यामध्ये होत असतात. त्याच्यामुळे जे आहे ते शक्यतो जितक्या चांगल्या कंपनीची होईल तितक्या चांगल्या कंपनीची VFD तुम्ही घेण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून 95% पर्यंत आपल्याला AC pure AC त्या ठिकाणी मिळू शकते. याच्यामध्ये साइन वेव्ह मध्ये AC तर 100% आपल्याला मिळत नाही, एक तर ट्रँग्युलर वेव्ह मध्ये मिळते किंवा स्क्वेअर वेव्ह मध्ये मिळते. यामुळे मोटर आवाज देणे, मोटर गरम होणे असले प्रकार त्याच्यामध्ये घडत असतात. तर आता ही VFD जर तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही 3 HPच्या भानगडीमध्ये पडू नका. 5 HP आणि 7.5 HP मध्ये तुम्ही VFD चा वापर करू शकता. 5 HP ला सुद्धा 230 व्होल्टची म्हणजे सिंगल पीस VFD त्या ठिकाणी घेऊ शकता आणि सिंगल पीस मोटर तिथे तुम्हाला चालवता येणार आहे. तर इथे तुमचं VFDचं ते त्या AC pump चालवण्यासाठी कार्य असणार आहे. आता VFD नेमकं कार्य कसं करतो, याच्यामध्ये प्रामुख्याने VFDचं कार्य काय, मोटरची स्पीड नियंत्रित करू शकतो, म्हणजे फ्रिक्वेन्सी कमी जास्त केल्याच्या नंतर जे आहे तर मोटरची स्पीड त्या नियंत्रित करता येणार आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या पॅनलकडून येणारा सप्लाय ज्यावेळेस ग्रीड पॅनलकडून येणारा सप्लाय कमी होतो, ऊन कमी होतं, त्यावेळेस काय होतं की मोटरला जे आहे ते तुमचं जसं की मोटरकडे सप्लाय जातो, त्याच्यामुळे मोटरची फिरण्याची गती कमी कमी होते आणि कालांतरानं काही वेळानं हा ऊन कमी झाल्यानंतर पूर्णपणे सप्लाय त्या ठिकाणी खंडित होतो आणि मोटरला एक थोडा थोडा सप्लाय त्या ठिकाणावर पोहोचत राहतो आणि मोटर ही फिरत नाही. मग अशा वेळेस काय होतं, मोटर जळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर यावेळेस VFD काय करते की एक कट ऑफ लावते, पर्टिक्युलर RPM वर मोटर आल्याच्या नंतर, पर्टिक्युलर व्होल्टेजवर, पर्टिक्युलर अँपियरवर मोटर आल्याच्या नंतर त्या ठिकाणावरती कट करतं, सप्लायपासून वेगळी करतं आणि मोटर जे आहे ते तुमची पूर्णपणे त्या ठिकाणी बंद करतं. होणारा धोका पुढं हा त्या VFD मुळे टळू शकतो. हे फक्त तुम्ही AC motor चालवण्यासाठी त्या ठिकाणी ते करू शकता. त्याच्यामधून VFD पासून आउटपुट जे आहे ते फक्त आणि फक्त AC output त्या ठिकाणावर तुम्हाला मिळू शकतं. आता VFD च्या किमती जर बघायचं झालं तर साधारणतः 3 HP ची VFD जर म्हटलं तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची घेतली तर जवळपास 10,000 पर्यंत VFD त्या ठिकाणी बाजारात उपलब्ध आहे. त्यानंतर 5 HP ची 12 ते 15,000 पर्यंत VFD तिथे उपलब्ध आहे. पुढे 7.5 HP ते 10 HP ची जर VFD घेतलं तर 15,000च्या समोर म्हणजे 20,000 पर्यंत चांगल्या कंपनीची VFD तुम्हाला बाजारामध्ये मिळू शकते. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना VFD संदर्भातली अधिक माहिती पाहिजे आहे त्याच्या किमती ज्या आहेत त्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही जे आहे ते VFD संदर्भातल्या किमती वगैरे जाऊन चेक करू शकता. त्याच्यावर तुम्ही तुमचा नंबर टाकून तुम्हाला समोरून कॉल येतो, कॉल आल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला तुमचं स्पेसिफिकेशन सांगितल्याच्या नंतर VFD कुठली लागेल, कुठली चालेल, ह्या सर्व काही गोष्टीची तुम्हाला माहिती त्या ठिकाणावर घेऊ शकता. VFD संदर्भातली माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर जे आहे ते व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.